जय हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
शांत बसा, बाकीचे शांत बसा जरा, गडबड कमी करा, इकडे येऊन बसा प्रवचनाला.
सालाप्रमाणे चालत आलेल्या श्री क्षेत्र पारगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा, त्याचा आज सातवा आठवा नववा दिवस. त्याची प्रवचनाची सेवा, दुपारची प्रवचनाची सेवा माझ्याकडे आली. तसं तर माझी इथं बसायची काही हे पण नाही आहे, पण इथे माझ्या पुढे खूप मोठे महात्मा बसले, तरी पण मला बसवलं, तर बसवलं, ठीक आहे. मला भाऊनी अनुग्रह दिला होता सातवीमध्ये. त्यावेळेस मला म्हणजे मी शाळेतून आलते असंच, त्यावेळेस पप्पा बोलले की अनुग्रह द्यायचा, माळ घालायची. मी म्हणलं पहिल्यापासून तर माझ्या गळ्यात माळ आहेच, मग माळ कसं घालायची? म्हणलं नाम द्यायचं. म्हणलं नाम द्यायचं म्हणजे काय माहीत पण नव्हतं ना, बारीक होते त्यावेळेस मी. म्हणलं ठीक आहे. आले भाऊ, नाम वगैरे दिलं, चिंतन वगैरे करून घेतलं. माझे दादांचा नाम माझा सहवास एवढा नाही हे झाला, बारीक होते मी त्यावेळेस, म्हणजे बारीक म्हणजे शाळेत पण जात नव्हते त्यावेळेस. आमचं पत्र्याचं घर असायचं, बाहेरून दादा दिसले म्हणजे असं घरून पोळ असायची एक, तिथून दादा दिसले येताना की मी पळत जायचे, सांगायचे मम्मीला दादा आलेत म्हणून. मग त्यावेळेस दादा आले की आम्ही दादांपाशी जाऊन बसायचो, त्यावेळेस दादा इंजेक्शन घ्यायचे, कोणते मला सांगता नाही यायचं, पण इंजेक्शन घ्यायचे. त्यावेळेस मी दादांच्या शेजारी बसून तिथं दादा इंजेक्शन घेतलं शेजारी बसायचं असते. काय कामामुळे पण मला तेव्हापासून मला दवाखान्याचं काही हेच नाही. मी दवाखान्यात लास्ट कधी गेले ते मला पण आठवत नाही. जास्त म्हणजे आजारी पण पडत नाही मी जास्त, का कशामुळे मला वाटतं तसं, कोणाला काय वाटू दे, पण मला वाटतं तसं. आणि हा पायी दिंडी सोहळा, हा सुख सोहळा कुठे विकत घेतला तरी पण भेटणार नाही. म्हणजे दिवसभर झालेला शीण संध्याकाळी समजा हरिपाठात नाचलो ना तो पूर्ण निघून जातो. काही पाय दुखतायत म्हणून असं काही वाटत पण नाही. असंच एकदा पुण्यतिथी सोहळा होता, मला असं दुखत होतं थोडंफार. त्यावेळेस मग मी शाळेतून आलते, दुखत होतं. मम्मी म्हणली जाऊ दे नको येऊ, आम्ही जातो सगळे, तू थांब इथंच घरी. म्हणलं नाही मला यायचंय. मी रडत मम्मीच्या मागं लागून पारगावला गेले. तिथं हरिपाठात नाचायला लागल्यावर कुठं काही राहिलंच नाही, म्हणजे ताप नाही काहीच नाही. माझ्याकडे बघून कोणाला वाटणार पण नाही की माझं दुखत होतं. एवढं म्हणजे आनंद, एवढं सुख कुठं भेटणारच नाही. त्या दिवशी ताईंनी शिरूच्या बाप्पूबद्दल सांगितलं थोडं, म्हणजे आम्ही असताना की शिरूचे बाप्पू यायचे घरी, असं कोणाचं पाणी पण पेत नसायचे ते, असं एवढा छोटासा जार असायचा त्यांचा. त्यांना थोडा चहा दिला ना तरी ते आग्रह केला तर ते थोडासा चहा घेणार. आणि मग मम्मीला म्हणायचे की तुला पोरं खूप त्रास देतात ना, चल माझ्याबरोबर घेऊन जातो. आम्हाला म्हणायचे मी तुमच्या मम्मीला घेऊन जातो माझ्यासोबत, तुम्ही खूप त्रास देतात तिला. त्यावेळेस मग खूप आमचा शिरीष बापू येताना खूप लाड करायचे आमचे, बोरदादा असा, सोने बाबा, हे सगळे खूप लाड करायचे. आम्ही लहान असतानाच आम्ही पारगाव ते श्रीगोंदा दिंडीत जायचो. म्हणजे जास्त इकडं नव्हतं येत पंढरपूरला, पण तिकडं पारगाव ते श्रीगोंदा जायचो दिंडीत. मग तिकडे गेल्यावर आमचे खूप लाड करायचे, मेजर काका असतील वगैरे सगळे आम्हाला हे करायचे, म्हणायचे थांबा मी तुम्हाला चॉकलेट वगैरे आणतो. असं खूप म्हणजे लहान असताना खूप आवड असायची आम्हाला. मला लहानपणापासून इच्छा होती की मी पंढरपूरची वारी करावी. आज 2 वर्ष पंढरपूरच्या वारीला आलते मी. कॉलेजमुळे जमत नसायचं, पण सुट्टी होती त्यामुळे मी आलते पंढरपूरच्या वारीला. पूर्ण वारी केली, मस्त वाटलं, असं आनंद वगैरे. मागच्या वेळेस जमलं नाही मला यायला, पण मी शेडगाव ते श्रीगोंदा ते शेडगाव आलते. शेडगाववरून निघताना मला तिथून जाऊच वाटत नव्हतं. मी खूप रडले, नाणीपाशी इतकी रडले ना की जाऊच वाटत नव्हतं तिथून. कसं असं वाटायचं जाऊ दे शाळा वगैरे सगळं, जाऊ आपण पंढरपूरला, पण जमलं नाही. म्हणलं जाऊ दे पुढच्या वर्षी जाऊ. पण ह्या वर्षी मामीला म्हणलं, मामी मला यायचंय म्हणून, ह्यावेळेस मला सुट्टी आहे, मला वारीला यायचंय तुमच्यासोबत. म्हणजे ठीक आहे वारीला चल. मग आम्ही तिथून श्रीगोंद्या ते आम्ही आता वारीला आलोय. असं त्या दिवशी तिथं पंढरपूर 40 किलोमीटर बघितलं ना, इतकं छान वाटलं मनाला की असं झालं की इतके दिवस चाललेलो हे केलेलं, आता ते बघितल्यावर मस्त वाटलं. आता इतकी तळमळ झाली ना, कधी ते विठुरायाचं दर्शन होतंय असं झालंय मनाला. त्यांचा एवढा अनुभव नाही मला, तसं नाही मला सांगते. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सर्व संतन की जय.
यानंतर हरिभक्त परायण वैशालीताई शिर्के. धन्यवाद आरती दिदी. लहान वयामध्ये दादांचं कारण ठेशन म्हणजे श्रीगोंद्यामध्ये बाप्पू महाराज भुजबळ यांच्या कारण लहान लहान असतानाच दादांचा असणारा सहवास लाभला आणि आज त्यांना सद्गुरूंची पायी दिंडी घडते. कारण आरती दिदीचे वडील जे आहेत बाप्पू महाराज भुजबळ अतिशय असणारे परमार्थातले जाणते आहेत, अतिशय तळमळ आहे त्यांचे आणि खऱ्या अर्थाने त्या आम्हाला जामीनदार आहेत बरं का. विशेष म्हणजे कारण अतिशय तळमळ आहे बाप आरती दिदीच्या वडिलांचे. आरती दिदीला लाख लाख धन्यवाद. चला शिर्के. हरे राम हरे.